बरोबर ना ते करून देऊ आपण करून देऊ हा ते नाही बिलकुल तुमच्या शेतकऱ्यांच्या सोबत सरकार आहे काही काळजी करू नका आणि यावेळेचं यावेळेचं संकट संकट मोठं आहे आणि त्यामुळे या संकटामध्ये आमदार आपले एकमत उडान तर तुमच्या सोबत आहेत दिवस रात्र कार्यकर्ते आहेत सगळे आहेत पण आम्ही देखील पूर्ण आहोत तुमच्याबरोबर जे जे काही नुकसान झालंय शेतीचं झालं आहे शेती, शेती खरपून गेली आहे पशुधन वाहून गेलं आहे घरांची काय पडझड झाली आहे सगळ्यांची व्यवस्थित एकमत तुम्ही आमदार महोदय पूर्ण नीट सगळे पंचनामे करून घ्या आणि त्याप्रमाणे आपण त्यांना सगळी मदत पण देऊ यावेळेस